संभाजीनगर येथील एक विवाहित महिला सासरच्या लोकांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळली होती आणि काही काळासाठी विश्रांती घेण्यासाठी पुण्यात तिच्या तीन मैत्रिणींकडे ती राहायला आली होती. त्यानंतर या महिलेची मिसिंग तक्रार तिच्या कुटुंबियांनी संभाजीनगर पोलीस ठाण्यात नोंदवली होती. मोबाईल लोकेशनच्या आधारे संभाजीनगर पोलीस कोथरूडपर्यंत पोहोचले. या विवाहित महिलेचं लोकेशन कोथरूड असल्याचं निष्पन्न झालं आणि त्यानंतर पोलीस थेट ती राहत असलेल्या तीन तरुणींच्या फ्लॅटवर पोहोचले आणि चौकशी सुरू झाली. त्यावेळी पोलिसांनी उग्र भाषेत बोलत कपड्यांवरून आक्षेप घेत अपमानजनक टिप्पणी केल्याचा आरोप या मुलींनी केला आहे. तसेच त्यांना कोथरूड पोलीस ठाण्यात नेऊन तिथेही शिवीगाळ व मारहाण केल्याचा दावा करण्यात आला. या तिन्ही तरुणी पुण्यात नोकरी करत असून त्या कोथरूड परिसरात वास्तव्यास आहेत. पोलिसांवरच हे आरोप झाल्यामुळे हे प्रकरण चर्चेत आलं. दुसरीकडे पोलिसांनी मात्र हा आरोप फेटाळून लावला आणि असं काहीच घडलं नसल्याचं सांगितलं. हा प्रकार घडल्यानंतर त्या तीन महिला पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी गेल्या. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केल्याचं बोललं जातंय. याच प्रकरणात त्यानंतर थेट Prakash आंबेडकरांनी पोलिसांना फोन लावला.
हा हा
बरोबर आहे. त्यांना मी एवढीच विनंती केली, थोडीशी या त्या चौकशीमध्ये जी त्या चौकशीमध्ये काही आरोपाची टीम आपल्याकडे आली होती आणि कोथरूडच्या पोलिसांनी त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचा अलिगेशन आहे की काय अॅट्रॉसिटी, काय मारहाण वगैरे झाली आहे.
हा
आपल्या पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही आहे आणि बाकी सगळ्या.
ते एक लक्षात घ्या कदम, ती पंचवीस वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना, त्याच्यामुळे एफ आय आर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर आहे. मग ते त्यांना म्हणतो एक दोन दिवस
नाही नाही, दोन दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर. कदम, दोन दिवस नाही, एफ आय आर ताबडतोब नोंदव नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, एफ आय आर नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे,
हो, कायद्याला कायद्याला असणारा विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या. चौकशी तुमची होत राहील ना. एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेझिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधून जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे.
चौकशी करून मी करतो पुढची कारवाई.
ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
नाही, नाही, साहेब, थोडंसं आमचे पण प्रेम आहे साहेब, करतो मी करतो मी करतो गोष्टी सगळ्या पुढच्या.
बर, असे
Prakash आंबेडकरांनी ट्विट करत म्हटलंय की औरंगाबादमधील एक महिला पतीच्या त्रासाला कंटाळून पुण्यात आली होती. तिला मदत करण्यासाठी पुण्यातील तीन सामाजिक कार्यकर्त्या महिला पुढे आल्या. या महिलेच्या नातेवाईकांपैकी एक व्यक्ती औरंगाबादमध्ये निवृत्त पोलीस अधिकारी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत पुणे पोलिसांची मदत घेतली असा आरोप आहे. त्यानंतर कोथरूड पोलिसांनी कोणत्याही वॉरंटशिवाय या तीन महिलांच्या घरी जाऊन त्यांना थेट ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्यात नेलं. जर पोलिसांनी यानंतरही एफ आय आर दाखल केला नाही तर आम्ही मोठ्या संख्येने एस पी कार्यालयाबाहेर एकत्र येऊन तीव्र आंदोलन करू. यावर ती विवाहित महिला आणि त्यापैकी एक तरुणी काय म्हणाली तेही ऐका.
यावं लागलंय?
मुळात ही केस संभाजीनगरची होती. त्या केस संदर्भात ते आमच्या घरी आले होते. त्या प्रकरणामध्ये त्यांनी आम्हाला जातीवाचक खूप गोष्टी बोललेल्या आहेत.
हं.
आमच्या पर्सनल आयुष्याबद्दल त्यांनी खूप धिंदोडे काढलेले आहेत आणि त्याशिवाय त्यांनी आम्हाला बेदम मारहाण केलेली आहे. मारहाण करत असताना त्यांनी आम्हाला काही प्रश्न आणि आमच्या राहत्या घरामध्ये त्यांनी घुसखोरी केलेली आहे आणि त्यांच्याकडे कुठल्या कुठलाही वॉरंट नसताना ते आमच्या घरात घुसून, आमच्या बेडरूममध्ये घुसून आमची कस करून चौकशी केलेली आहे. बाथरूम, घर, आमचे इनोवेस शिवाय आमचे टेबल्स, डॉक्युमेंट सगळे त्यांनी चेक केलेले आहेत आणि त्यांना आम्ही जाब विचारता त्यांनी आम्हाला म्हणजे उद्धट आणि अशा शब्दामध्ये आम्हाला उच्चारण केलं आहे आणि त्यात धमकी दिलेली आहे की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये चला, मग तुम्हाला दाखवतो काय असतं काय नाही पोलीस सिस्टम. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला धमकी दिलेली आहे आणि आम्हाला अर्ध्या तासाच्या आत त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि घेऊन गेल्याच्या नंतर तिथे काही प्रश्न विचारण्याच्या आधी त्यांनी आम्हाला मारहाण चालू केलेली आहे. मारहाण चालू असताना त्यांच्या प्रश्नावली चालूच होते, जातीला घेऊन, तुझी जात काय, तू राहते कुठे, मग घर सोडून राहते का, मग तुझा फोन दे. आम कुठलीही परमिशन नसताना त्यांनी आमचा फोन चेक केला. आमच्याकडनं जबरदस्तीने पासवर्ड घेतलेले आहेत. पासवर्ड घेऊन पण त्यांनी आमच्या घर
हे हे जे पोलीस तुमच्याकडे आले, हे पोलीस नेमके होते कोण, त्यांची नावं काय आहेत, काय सांगितलं होतं त्यांनी तुम्हाला नेमकं?
हे आधी आलेले जे पाच लोक होते ते संभाजीनगरचे पोलीसमधले पोलीस स्टेशनमधले होते. ते संभाजीनगरच्या केस संदर्भात आले होते आणि त्यापैकी एक लेडी कॉन्स्टेबल होती संजीवनी शिंदे आणि त्याशिवाय आणखीन दोन जण म्हणजे तीन चार जण ले जेंट्स होते. त्यापैकी एक पोलीस तर नव्हते, ते सिव्हिलमधलेच होते व्यक्ती कोणीतरी आणि तीन पोलीस होते, पण ते पण सिव्हिल ड्रेसमध्येच होते.
परवा रात्री जेव्हा यांना सोडलं त्याच्यानंतर रात्री बारा साडेबाराला कोथरूड पोलीस स्टेशनला गेलो आणि त्यांना म्हटलं आमची तक्रार घ्या. त्यांनी एक तासभर तर तक्रार होऊच शकत नाही, तुम्ही सकाळी या वगैरे असं सांगितलं. नंतर म्हटलं आम्ही इथून जाणार नाही, तर त्यांनी म्हटलं बेसिक तक्रार लिहून घ्या, पोचपावती घेऊन जा. आम्ही तक्रार लिहून दिली. साडेतीन वाजता आम्ही मॅडम तिथून घरी आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी काल आम्ही तिथे गेलो आहे. आम्ही म्हटलं की तिला मे मारहाण केलेली ना लाथा बुक्क्यांनी, तिला मेडिकल लागेल, आम्हाला एफ आय आर दाखल करायचं आहे, तर मेडिकलसाठी मेडिकलचं द्यावं लागेल ना तुम्हाला काहीतरी यादी बिदी. आम्ही तीन चार तास तिथे बसलो आहे. ते देशमाने सर आहेत, सिनियर पोलीस ऑफिसर तिथले, त्यांनी आम्हाला बसवून ठेवलं आणि कसे एफ आय आर दाखल होऊ शकत नाही, कसं मेडिकलची गरजच नाही आणि कसं मला तुम्ही वेळच द्या, आठ दिवस द्या, दहा दिवस द्या, पुढच्या शनिवारी सांगतो, मग शुक्रवारी सांगतो. मी म्हटलं ही इंटरनल चौकशी नाही आहे ना सर, हा आमचा राईट आहे बेसिक की आम्हाला एफ आय आर दाखल करायची आहे त्या मुलींचा, आणि गंभीर गुन्हे आहेत, ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे, तुम्ही जातीवाचक शिवीगाळ केली आहे.
जातीवाचक शिवीगाळ केली असं तुम्ही आरोप करतायत. नेमकं हे पोलीस या मुलींना काय म्हणाले होते? कारण या तीनही मुली आज इथे आहेत, पण तिघींपैकी फक्त एक तरुणी आपल्याशी बोललेली आहे. बाकीच्या ज्या तीनही बाकीच्या ज्या दोन तरुणी आहेत त्या खूप ट्रॉमामध्ये आहेत. नेमकं त्यांना काय असं बोलले, काय वागले?
त्यांनी त्यांचे आडनाव विचारले. ह्या तिन्ही मुली दलित आहेत, सगळ्यात महत्त्वाचं आडनाव विचारले. आणि त्यांच्यातली जी एक मुलगी होती जिने त्यांना रूममध्ये असं म्हटलं होतं, ते डायरेक्ट सिव्हिल ड्रेसमध्ये घुसलेत आणि त्यांच्यातला एक जण होता, नंतर असं म्हणतो पोलीस पण नव्हता, तो डायरेक्ट बेडरूमपर्यंत घुसला होता. तर मग त्यांनी तिने त्यांना खवळून विचारलं तुमची आयडेंटिटी दाखवा, तुम्ही डायरेक्ट मुलींच्या रूममध्ये घुसलात. तर त्यांना त्याचा राग आला होता. मग ते इगोवर घेऊन त्यांनी तिला खूप छळलं आणि ती मग तूच सांग तुझं आड, तिला पाच सहा त्यांनी तिचं नाव विचारलं आणि मग तू महार मांगाची आहेस, मग तुम्ही असेच असता महार मांगाचे, मग तुम्ही महार, तू बरोबर आहे, तुझा बाप नाही आहे ना, मग तू एकटीच आहेस, मग तू अशी वाया गेली आहे, तुम्ही महार मांगाचे लोक असेच असता. अशा लेवलचं तिच्या जातीवाचक बोललं गेलं. सेक्शुअल अब्यूज होतं. सेक्शुअल अब्यूज असं की कंटिन्यू तिच्या शरीराकडे बघणं, तिने कुठली ओढणी घातली आहे, नंतर तुम्ही सारख्या ओढण्या घातल्यात म्हणजे तुम्ही लेस्बियन आहात का, तुमची एल जी बी टी काय समु समुदायातले आहात का, म्हणजे एका कम्युनिटीचा पण त्यांनी अपमान केला आहे. दुसरं असं की तुम्ही पन्नास मुलांसोबत मध्ये ह्या लेवलचं बोललं गेलं आहे. हे से व्हर्बली सेक्शुअल अब्यूज झालेलं आहे. ज्या रूममध्ये हे सगळं झालं तिथे संभाजीनगरचे जे पी एस आय तो माने क कामठे का काय कोण होते, अमोल कामठे, पुरुष ऑफिसर तिच्या त्या मुलीच्या अंगावर धावून गेलेला आहे. तर हे सगळं झालेलं असताना हे सी सी टी व्हीमध्ये काही ते मॅडम त्यांच्या त्यांच्याकडे सी सी टी व्ही चालू होता आणि
आता या प्रकरणात पोलीस गुन्हा दाखल करतात का आणि या प्रकरणात खरंच पोलिसांनी हे कृत्य केलं असेल तर त्यांच्यावर काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पुण्यासारख्या ठिकाणी पोलिसांकडून जर हे घडत असेल तर हे प्रकरण धक्कादायक मानलं जात आहे. या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.